मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथाली तीर्थयात्रा करून सेतुबंध रामेश्वरास गेला तेथे मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागल्यामुळे तो दरडी उकरून गुहा करू लागला हे मारुतीचे कृत्य पाहून मच्छिंद्रनाथास विस्मय वाटला त्याने मारुतीला म्हटले की मरकटा तू अगदीच मूर्ख आहेस शरीराच्या संरक्षणाकरिता तू आता सोय करीत आहेस अरे पाऊस सारखा सपाटून पडत आहे आता तुझे घर केव्हा तयार होईल घर असा लागल्यानंतर विहीर खणावयास लागावे तद्वत पाऊस पडत असता तू आता घराची तजवीज करतोस हे काय असे मारुतीला मच्छिंद्रनाथाने म्हटल्यानंतर तू असा चतुर दिसतोस तू कोण आहेस म्हणून मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारिले तेव्हा मी जती आहे व मला मच्छिंद्र म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावर तुला जती असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात असे मारुतीने मच्छिंद्रास विचारिले तेव्हा माझा शक्ती प्रताप पाहून लोक मला जती म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावेळेस मारुती म्हणाला आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असे ऐकत हो नवीनच जती एकाएकी उत्पन्न झालात पण आता ते कसेही असो मी काही दिवस मारुतीच्या शेजारी होतो यास्तव त्याच्या कलेचा हजारावा हिस्सा माझ्या अंगी महान प्रयासाने आला आहे तुम्ही या समयी तुला दाखवतो त्याचे निवारण कसे करावे ते तू मला दाखवत नाही तर जती हे नाव तू टाकून दे याप्रमाणे मारुतीने मच्छिंद्रनाथास किंचित लावून म्हटल्यानंतर त्याने उत्तर दिले की तुम्हाला कोणती कला दाखवीत आहेस ती दाखव तिचे निवारण श्री गुरुनाथ करेल हे ऐकून मारुत सत्यंत राग आला मग तो लागली चोडाण करून एकीकडे गेला आणि विशाल रूप धरून त्याने मच्छिंद्रनाथास न कळू देता अचानक त्याच्या अंगावर सात पर्वत उचलून फेकले ते आकाश मार्गाने ढगांप्रमाणे येत आहेत हे मच्छिंद्रनाथाच्या लक्षात येऊन असे त्याने शक्तीच्या योगाने ते पर्वत जागच्या जागी अटकवून ठेवले पुढे मारुती एकावर एक असे शेकडो पर्वत नाथावर टाकीतच होता पण त्याने त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते, मंत्रा ते सर्व पर्वत तेथल्या तेथेच खेळवून टाकले हे पाहून मारुती रागाने भडकून गेला व एक मोठा पर्वत उचलून तो तो मस्तकावर घेऊन फेकून आहे तोच मच्छिंद्रनाथाने पाहिले मग नाथाने समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून जोराने ते मारुतीच्या अंगावर शिंपडले आणि त्याला तेथल्या तेथेच जसाच्या तसा खिळवून टाकिला त्यावेळी त्याचे चलनवलन बंद झाले मारुतीने वर हात करून मस्तकावर पर्वत धरून ठेवला होता तो तसाच राहिला ते पाहून वायूने आपल्या पुत्रास स्फोटाशी धरले संकटातून सोडविण्याकरिता वायूने मच्छिंद्रनाथास विनंती केली ती नाथाने मान्य करून पुन्हा उदक मंत्रून शिंपडले करून पर्वत जेथल्या तेथे गेला व मारुतीही पूर्वस्थितीवर आला नंतर मारुतीने जवळ जाऊन धन्य धन्य म्हणून नाथास शाबासकी दिली इतक्यात वायूने मारुतीला म्हटले की बाबा मारुती तुझे या सिद्धा पुढे काही चालावयाचे नाही याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल करून टाकले याची शक्ती अघटित आहे तो कदाचित मला असे म्हणशील की तुम्ही आपल्या तोंडाने त्याच्या मंत्राच्या सामर्थ्याची प्रौढी वर्णन करून दाखविता तर माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या भक्तीच्या जोराने सकल दैवते आपली ताबेदार करून टाकली आहेत नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या व वा मारुतीच्या पाया पडला आणि आपणाशी सख्यत्वाने वागण्याकरिता त्याने त्यांची प्रार्थना केली तेव्हा ते दोघे नाथास प्रसन्न चित्ताने म्हणाले की तुझ्या कार्याकरिता आम्ही उभयता झटून तुला सर्व प्रकारे सहाय्य करू व पाहिजे तसे करून तुला सुख देऊ असे प्रफुल्लित मनाने बोलून आता आपण जती आहोत असे तू खुशाल सांगत जा असे मारुतीने वरदान दिले त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीस विचारले की मी जती या नावाने विख्यात होईन हे तर ठीकच आहे आहे पण माझ्या मनात एक शंका आली तिची आपण निवृत्ती करावी कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारल्यावर त्याने सांगितले की तू त्रिकाळज्ञानी आहेस असे असता माझ्याशी विनाकारण वितंडवाद कशासाठी केलास तुझी माझी नागाशवथाच्या झाडाखाली पूर्वीच भेट झाली होती त्यावेळेस सावरी विद्येचे मजकडून कवित्व करून तू मला वरदान दिले आहेस असे असता हा बखेडा का उत्पन्न केलास हे ऐकून मारुतीने मच्छिंद्रनाथाचे असे समाधान केले की जेव्हा तू समुद्र स्नान करीत होतास त्यावेळेस मी तुला ओळखल्यावरून तुझ्याजवळ आलो तू कविनारायणाचा अवतार आहेस व मत्सीच्या पोटी जन्म घेतलास हे पक्के ठाऊक होते परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नागाश्वत्थाच्या वृक्षाखाली देवांनी जे अभिवचन तुला दिले त्या वरप्रदानाचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा शिवाय तुला आणखी पुष्कळ प्रसंगामधून पुढे कितपत टिकाव धरशील याचाही मला अशा रीतीने आला असो नंतर मारुती म्हणाला तू आता येथून स्त्री राज्यात जा आणि तेथे खुशाला इशाराम कर तुझी भेट झाली हे एक फारच चांगले झाले तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा भार उतरला जाईल कोणते ओझे तुजवर पडले आहे म्हणून मच्छिंद्रनाथाने विचारल्यानंतर मारुतीने मुळारंभापासून सर्व कच्चा मजकूर त्यास सांगितला मारुती म्हणाला सांगित योगेश्वरा लंकेच्या रावणास जिवे मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येस येत असता तिच्या मनात आले की मारुती रामाचा पक्का दास आहे आपल्या हातून त्याचे होईल तितके कल्याण करावे म्हणजे याचे लग्न करून देऊन अनुकूल करून देऊन सर्व सुख संपन्न करावे स्त्री वाचून संसारात सुख नाही तर ते करून देऊन याचकडून सर्व संसार करवा परंतु हा ब्रह्मचारी असल्याने माझे भाषण मान्य करील कि नाही असा संशय तिच्या मनात आला मग तिने मला गृहस्थाश्रमी करण्याकरिता व मला वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलाविले व ममतेने माझ्या तोंडावरून हात फिरविला नंतर म्हणाली बा मारुती तू तिने धन्य आहेस माझे एक तुझ्याजवळ मागणे आहे ते तू देशील तर फारच उत्तम होईल मी सांगेन ते माझे वचन तू सहसा नाकबूल करणार नाहीस अशा प्रकारचे सीतेचे भाषण ऐकून मला संतोष वाटला मग कोणते काम आहे असे मी तिला विचारिले परंतु कबूल केले तेव्हा मी लग्न करून गृहस्थाश्रम पत्करावा आणि संसार करून सुख भोगावे असा भाव दाखवून तसे करण्याविषयी तिने मला भारी भीड घातली तेव्हा मी संकटात पडलो व खिन्नवदन होऊन उगीच बसून राहिलो तेव्हा तिने रागाने मजकडे पाहिले व मला सांगितले कि तू अगदी दिलगीर होऊ नको सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत परंतु यातील अशी आहे की तुला व मला जन्म घ्यावयाचा असतो मी व रामाने नव्याण्णव वेळा घेतला तू ही नव्याण्णवा मारुती आहेस व त्याप्रमाणे लंकाधीशही नव्याण्णवा होय त्यास मारून आल्यानंतर तुला स्त्रीराजात जावे लागेल तो योगाता घडून आला यास्तव समयास अनुसरून वाग याप्रमाणे रामचंद्राने मला सांगितल्यानंतर मी स्त्रीराज्यात गेलो त्यावेळी त्या ठिकाणी त्या मैनाकिनी नावाची राणी राज्य करीत होती पृथ्वीच्या अन्य भागावर मनुष्य पशु पक्षी आदि करून सर्व स्त्री पुरुषेके ठिकाणी आनंदाने रममाण होतात असे तिचा ऐकिवात आले होते ही कल्पना मनात उद्भवताच तिचा अंगाची लाही लाही होऊन गेली मग प्रत्यक्ष मारुतीचा संग घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली आपल्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुती दिल्या असे अनुष्ठान तिने बारा वर्षे पर्यंत केले त्यामुळे तिच्या अंगावरचे सारे मांस संपले तरीही तिचा निश्चय ढळেনা असे पाहून मी तिला प्रसन्न झालो त्यावेळी ती माझ्या पायापडून मनोरथ पूर्ण करण्याकरिता विनंती करू लागली तेव्हा तुझा कोणता हेतू आहे म्हणून मी तिला विचारिले तेव्हा ती मला म्हणाली की मारुती तुझ्या गुरुकारापासून येथील सर्व स्त्रिया गर्भिणी राहतात यास्तव तू येथील स्त्रियांचा प्राणनाथ करून सर्वांना सुख होते परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष मैथून करावे असे आहे की माझी इच्छा तू पूर्ण कर मैथुनाची पद्धत तिने लोकात चालत असता तो प्रसंग आम्हा स्वप्नात सुद्धा नसावा अशी आमच्या कर्माची स्थिती आहे तर तू ते सुख आम्हाच प्रत्यक्ष दे असा तिने आपला अभिप्राय मला सांगितला नंतर मी तिला सांगितले की ब्रह्मचर्य व्रत मी कडक पाळतो असा माझा डंका सर्वत्र गाजत आहे ही गोष्ट घडावयाची नाही आता तुझे मनोरथ पूर्ण करण्याकरिता मच्छिंद्रनाथ येथे येईल तो तुझ्या मर्जीनुरूप वागेल तो मच्छिंद्रनाथ साक्षात कविनारायणाचा अवतार होय त्याचपासून तुला तुझ्या तपाची फलप्राप्ती होईल अशा युक्तीच्या मार्गाने मी तिचे शांतवन केले तो योग आज घडून आला तर तू तिकडे जाऊन तिचे मनोरथ पूर्ण कर मारुतीचे असे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की मी आहे म्हणून मला हे कार्य सांगून काय उपयोग आहे माझ्या ब्रह्मचर्याचा मात्र अशाने समूळ नाश होईल व जगात दुर्लौकिक होईल म्हणून हे कुकर मला सांगू नये तशात स्त्री हे कीर्तीचे भांडार होय म्हणून ही गोष्ट करावी असे माझ्या मनात येत नाही अशा प्रकारचे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून मारुतीने त्यास सांगितले की, की चाला ताली भुग ही अनादिकालापासून रहाटी चालत आली आहे म्हणून भूक भोगल्याचा दोष नाही जसे नव्याण्णव मारुती तसेच नव्याण्णव मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे तुझ्या पोटी मिननाथ म्हणून पुत्र होईल त्याची सूर्यासारखी कीर्ती प्रकट होईल असे मारुतीने त्यास सांगून त्याचे मन वळवून घेतले मग मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात जाण्यास कबूल झाला व एकमेकांस नमस्कार करून ते दोघे जण मार्गस्थ झाले स्वस्ती श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय तिसरा समाप्त हा